नमस्कार मित्रांनो, Stock Tech मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Gas Cutter काय असतो आणि तो कसं काम करतो ते बघणार आहोत. तर हे बघू शकता, हे पोकलेन आहे, जे सी बी आहे मोठं, तर त्याला क्रॅक गेलेला आहे. तर क्रॅक गेलेला आहे तर त्याला वेल्डिंग करण्यासाठी हे गॅस कटर इकडं वेल्डिंग करण्यासाठी नाही, कटिंग करण्यासाठी, म्हणजे कुठल्याही प्रकारचं लोखंड असू द्या, हार्ड असू द्या लोखंड, तर ते कट करण्यासाठी ह्या गॅस कटरचा वापर होतो. आता हे वेल्डिंग व्यवस्थित बसावं म्हणून ते कट करत आहेत, मोठ्या मोठा भाग कट करून मग त्याला व्यवस्थित वेल्डिंग करणार आहे रॉड टाकून. तर बघू शकता, हे गॅस कटर हे गॅसवर चालतं आणि जे दुसरं वेल्डिंग करण्याचं आहे ते डिझेलवर चालतं ते. तर बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीनं ही कटिंग चालू आहे, गॅस कटिंग. तर हे वाहनातच त्यांनी फिक्स केलेलं आहे पूर्ण, त्यामुळं एखाद्या विहिरीच्या तिथं काम चालू असताना जर अशा पद्धतीनं काही प्रॉब्लेम आला तर ते डायरेक्ट वाहन घेऊन तिथं स्थळी पोचतात, त्या स्थळाला भेट देतात आणि जो काय असेल वेल्डिंग वगैरे ते त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. तर बघू शकता मित्रांनो, हे गॅस कटरनं एवढं कट केलेलं आहे, फक्त चीर पाडलेली होती, भेग पाडलेली होती फक्त, त्यांनी बघा केवढं कट केलेलं आहे गॅस कटरनं. एवढा हार्ड मटेरियल त्यांनी गॅस कटरच्या म- मदतीनं कट केलेला आहे.
हा बोल बाबा. हा सांगतो हा, एक मिनिट.
तर बघू शकता मित्रांनो, आता गॅस कटरचं काम झालेलं आहे, आता वेल्डिंगचं चालू केलेलं आहे आणि तुम्ही हे इंजिन चालू केलेलं आहे डिझेलवर चालणारं, आणि आता हे वेल्डिंग करत आहेत त्या ठिकाणी. तर त्यांनी एक दुसरा रॉड कट करून त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि हे आता सध्या तर ग्राइंडरनं काय करतात की जे त्याचं बर वगैरे आलेले आहे ती हे करत आहेत, बर वगैरे काढत आहेत, व्यवस्थित कट करून घेत आहेत. त्याच्यानंतर रॉड कट करून तो रॉड तिथं टाकतात आणि वेल्डिंग मारतात. मग बघू शकता हे जे रॉड आहे, रॉड तर तो व्यवस्थित वेल्ड व्हावा याच्यासाठी ग्राइंडर म्हणजे जे आपलं कट करायचं असतं लोखंड, त्यानंच त्याला जरा थोडं हे केलेलं आहे, स्क्रब केलेला आहे, जेणेकरून वेल्डिंग व्यवस्थित व्हावं. आता बघू शकता अशा पद्धतीने रॉड तिथं टाकलेला आहे आतमध्ये. आता ह्या रॉड ठोकून घेणार आणि जेवढा लागतो तेवढा ठेवून बाकीचा कट करून घेणार आणि नंतर वेल्डिंग मारणार. तर बघू शकता मित्रांनो, आता या ठिकाणी वेल्डिंग चालू आहे. तर या ठिकाणी बघू शकता फायनल काम हे अशा पद्धतीने झालेलं आहे.